मित्रांनो नमस्कार, चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बघतोय की कोणताही खर्च न करता भाताचे फुटवे वाढवायचं टेक्निक हे मी खूप वेळा वापरलेलं आहे. मित्रांनो, यासाठी लागणार आहे आपल्याला एक बांबू जो की पाण्यावर तरंगेल असा, आणि शेतामध्ये पाहिजे आपल्याला तीन ते चार इंच उंचीचं पाणी, साठवलेलं पाणी. आता आपण हा बांबू ओढला की पिकाला एक प्रकारे एक झटका बसतो आणि झटका बसल्यानंतर ते शेंड्याची शिरजोरी नावाचा एक प्रकार असतो की शेंड्याची वाढ नुसते फुटव्यांची वाढ न होता शेंडेच वाढत राहतात. त्याला हा झटका बसल्यामुळं त्याच्यामध्ये एक सायटोकायनिन नावाचा हार्मोन्स वेगाने वाढायला सुरुवात होते आणि तो वेगाने वाढला की त्याच्या फुटव्यामध्ये वाढ होते. आणि दुसरी एक गोष्ट होती की हा झटका बसल्यानंतर त्याच्या मुळींची एक वाढ वेगाने होते, त्यामुळे आपल्याला परत हे पीक आपलं लोळत नाही शक्यतो. आणि तिसरा एक ह्याचा फायदा असा आहे की ह्याच्या पानावरती असलेली कीड त्या बांबूमुळं पाण्यात पडून नाहीच होण्याला मदत होते. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की यामध्ये दहा ते फक्त बारा दिवसाच्या कालावधीमध्ये या फुटव्यामध्ये किती वाढ झालेली आहे. एकदम प्रचंड प्रमाणात फुटवे वाढतात. मित्रांनो, तुमची पाच मिनटं वेळ खर्च करून हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांनाही क हा कमी खर्चात फुटवे वाढीचं टेक्निक्स माहीत पडेल. आणि तुम्ही जर वापरलं असेल तर कमेंट करा, तुम्हाला काही फुटव्यामध्ये बदल दिसला होता का. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, हा टेक्निक मी खूप वर्षापासून वापरतोय. अशाच वेगळ्या व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.